श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण सगळे स्वामी भक्त या आपल्या यूट्यूब पेजवर आणि फेसबुक पेजवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज गुरुचरित्र वाचन सप्ताहामधील दिवस पाचवा. आज आपण आरतीसाठी लाईव्ह आलेलो आहे. चला लाईव्ह सुरू करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विजवी पसारा. अखिल चराचरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. धारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देहा. महिमा तव चरणांचा वर्णाया मती देहा रे. यवने भूषिले स्वामी कहारे अक्कल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देहा रे. जाणिसी मनीचे सर्व समर्था विनवू किती भव भरारे. इतुके देई दीन दयाळा नज तव पद अंतरारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देहा रे. जय आत्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भ्रमहर्ता. जय आत्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मदन मनोहर ध्यान दिगंबर शमवी मम चिंता. चरणी पादुका कटी मेखला जटा मुकुट माता. जय आत्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम तुला धरिले अगणित अवतारा. श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती दातारा. जय नरसिंहात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढमती अति पतित दीन परी आलो शरण तुला. कृपा मुदे निज स्वरूपे रमौनी उद्धरी दासाला. जय नरसिंहात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, श्यामलांग वत्सलांचन शंख पद्म करिजान, वैजयंती पीतवसन गदा शोभे सुदर्शन. ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, मुकुट कौस्तुभरत्न मकराकृत कुंडल शुभ्रकर्ण, हृदय सिंहासनी विराजला जगजीवन. ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, हर करी देह भान नित्य घोड तव चिंतन, दास तव चरणी लीन द्यावी याच देही ध्यान. ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी अनादि अनंत तर्वे माये तव लीला, स्वेच्छेने उदवे हरी शंभूला, विधी सृजी जगरी पोषी हर संभालाला, प्रेरसी योग माये न कळे कौनाला. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. पांचामुखी पंचतत्वे निर्मेली, पंचीकरणे विविध कृती ब्रह्म जुनी हा भाव, धरतीचे ज्ञाने जाणते तुका भाव. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. आदी माये तू ते विसरले लोक, धर्महानी होईल पडला हा जाक, ग्रासुनी दैन्य उदरी माते. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी.
मंत्रपुष्पांजली घ्यायचे.
पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा, ओंकार कार परात्पर गुरु आम्हा तुझा आसरा, मूलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे गुणी, देवा विघ्न हरी आम्हावरी कळी आडो न माया गुणी, आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव हृदयस्थ ही माय बापा, स्वामी समर्थ गुरु हरी सर्वतापा, दावीस लावणी ज्ञानदीपा धर्मज्ञानी कराल काल करी हा शास्त्रानुदेयामयी तत्वाचा मागून दिसे धुंडोनी सत्वातही भक्ता न्याय प्रमदा करण्या येई विजय तथा होई अनन भावे चरणी विग्रही सुदार्दई राहोनी आचरा ज्ञाते भाव सरोसदेव विसरो हा जीव तो दुसरा अर्पितसे सुमनांजली तव पदा प्रेमे दुर्बीण आम्हा कदा भावे ज्या भजता पिवणी पडती दैन्यादी सर्वापदा गायत्री सुमने नमो करी कृपा आम्हावरी सर्वदा.
सर्व सेवेकरांनी आपल्या डावीकडे आणि उजवीकडे फुले पास करायचे आहेत. खाली पडलेली वास घेत जय जयकार घ्यायचा आहे.
ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
योगीराज समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय.
जय.
ओम श्री गुरु महाराज.
सद्गुरु प्रार्थना घ्यायचे, सर्वांनी हात जोडायचे.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शीण देऊ, हृदयी वससी परिणच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू, करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे, वद कवना गाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.
सर्व सेवेकरांनी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री समर्थ महाराज की जय. अकरा वेळा गायत्री मंत्र घ्यायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि।
धियो यो न प्रचोदयात्. नवार्ण मंत्र घ्यायचे सोळा वेळा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. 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 ओम ऐं ह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षे मामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्. उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षे मामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्. उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षे मामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्. उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षे मामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्. उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षे मामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्. उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षे मामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्. उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षे मामृतात्. तीन वेळा ध्यानाचा मंत्र घ्यायचा. शरणमात्मान संतानं पापं दहति कोटिशः, अन्यथा पाप विध्वंसन वेद कोटि पुण्यता. शरणमात्मान संतानं पापं दहति कोटिशः, अन्यथा पाप विध्वंसन वेद कोटि पुण्यता. शरणमात्मान संतानं पापं दहति कोटिशः, अन्यथा पाप विध्वंसन वेद कोटि पुण्यता. सर्वांनी ताट बसायचे. पुरुष जिथे अष्टगंध लावतात, महिला जिथे हळदी कुंकू लावतात त्या भ्रुकुटी मध्यामध्ये स्वामी महाराजांचं दोन मिनिटं ध्यान करायचं. ध्यान योग सुरू. सामुदायिक प्रार्थना घ्यायचे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महा श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. श्री आई तुळजा भवानी माता की जय.
श्री स्वामी.
आता आपल्या स्वामींची आरती झालेली आहे आणि पुन्हा आपण शेवटाकडे चाललेलो आहे. जे कोणी लोक नव्हते आता लाईव्हला त्यांनी हा व्हिडिओ मी असतो तिथं तिथं पाहावं किंवा मी परत एकदा व्हिडिओ पण टाकत असतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण पाचव्या दिवशीची पण आरती पाहिले. तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. तुम्ही माझ्याबरोबर नेहमीच असता आणि आपण पुन्हा एकदा मी सांगतो, आपण सगळे स्वामी भक्त हे यूट्यूब आणि आपण सगळे स्वामी भक्त हे फेसबुक पेजला फॉलो करायचं आहे, यूट्यूबला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचा आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याला मला सुद्धा ऊर्जा मिळते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता भेटूया उद्याच्या आरतीला सकाळी साडेदहा वाजता. चला, पुन्हा एकदा तुमचा आभार. तुम्ही सगळे जॉईन झालात, तुमचेही आभार. आणि जे कोणी जॉईन नसतील त्यांनी हा व्हिडिओ नक्की पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.